पुस्तक त्यांना अर्पण केलेलं आहे, ज्याच्यासाठी मी ते लिहिलेलं आहे.
हं. हं.
म्हणजे अर्पण आपण याच्यासाठी करतो, त्यांना करतो की ज्यांच्यासाठी आपण ते लिहिलेलं असतं त्यांना. हे पुस्तकच मुळात लिहिण्याची प्रेरणा ही सगळी मंडळी आहे.
हं.
ज्या लोकांना राजकारणात येऊन काही चांगलं करायचं आहे आणि चांगलं करण्यासाठी त्यांना चांगल्या मार्गदर्शकाची आवश्यकता आहे.
हं. हं.
राजकारणात आपण विशेषतः असं बघतो की एखादा नेता असेल आणि त्याचा एखादा कार्यकर्ता तो जरी जरा प्रभावी ठरायला लागला तर नेताच त्याला हे करण्याचं काम करतो, कारण मग त्याचे पुढेच्या पिढ्या असतात, त्यांना पुढे राजकारणात जागा ठेवायची असते.
हं. तेच.
त्यामुळे प्रामाणिक कार्यकर्त्याला शक्यतो मग वेगळा रस्ता दाखवला जातो किंवा त्याला दाबलं जातं.
हं.
असं होऊ नये चांगल्या माणसाचं.
हं, हं.
आणि त्याच्यासाठी एक ज्याच्या मनामध्ये ज्याच्या मनामध्ये कार्यकर्त्याविषयी बिलकुल शंका नाही असा एक नेता त्यांना मिळावा की हा माझा कार्यकर्ता आहे, हा खूप पुढे गेला पाहिजे राजकारणामध्ये, असं वाटणारा नेता कोणीतरी त्यांना मिळावा, प्रामाणिक नेता.
हं.
तर ते ती भूमिका कोणी बजवायची तर ह्या पुस्तकाने बजवायची आहे.
ते बचवायचे.
आणि म्हणून मग मी अशा लोकांसाठी दिलेलं आहे ज्यांना राजकारणात यायचं आहे पण खुर्च्या मिळवायच्या आहेत किंवा पैसा मिळवायचा आहे किंवा संपत्ती मिळवायची आहे, त्यांच्यासाठी हे पुस्तक नाही आहे.
हो. नाही.
म्हणून मी ते विशिष्ट लोकांसाठी लिहिलेलं आहे आणि विशिष्ट लोकांनाच ते अर्पण केलेलं आहे.
की राजकारण या क्षेत्राची ताकद तरुणांसह सर्वांना, म्हणजे त्या क्षेत्राचा नव्याने अभ्यास करणाऱ्यांना ते हे पुस्तक कसं उपयोगी ठरू शकतं?
मुळात काय, या पुस्तकाची रचना मी अशी केलेली आहे, म्हणजे ज्या अर्पण पत्रिकेत मी तुम्हाला सांगितलं की तो एक नेता असावा.
हं.
पुस्तक हे ज्याला मेंटॉर असं आपण म्हणतो, तर तो मेंटॉर बनावं.
मेंट हो.
तर मेंटॉरचं काम काय आहे की पहिल्यापासून अबकड म्हणजे बोट धरायचं लहान बाळाचं आणि त्याला चालायला शिकवायचं, तिथपासूनची भूमिका या पुस्तकाने निभवलेली आहे.
शिकायचं. हां.
मुळात केवळ तुम्ही राजकारणात कसे या असं सांगितलेलं नाही आहे, तर त्याची सुरुवातच अशी आहे की राजकारणात का आलं पाहिजे चांगल्या माणसाने. म्हणजे राजकारणात तुम्ही येऊन चांगलं काय करायचं आहे हे सांगतं पुस्तक. आणि यायचं तुम्ही ठरवलं की मग तुम्हाला कसं यायचं आहे, म्हणजे इथपासून की तुम्ही एक सर्वसामान्य माणूस आहात, आज तुम्ही ठरवलं की मला राजकारणात जाऊन काहीतरी चांगलं करायचं आहे, तर तुमचं पहिलं पाऊल काय पडलं पाहिजे इथपासून या पुस्तकाला पुस्तकात मार्गदर्शन करण्याचा मी प्रयत्न केलेला आहे की कार्यकर्ता कसा बनायचं, चांगला कार्यकर्ता कसं बनायचं इथपासून तर तुम्ही नेता कसा निवडायचा, पक्ष कसा निवडायचा, अपक्ष लढायचं का एखाद्या पक्षाच्या आधारे लढायचं, हे सगळं सांगण्याचा मी प्रयत्न केला आहे.
करायचं. हं. कार्यकर्ता. हं.
इव्हन राजकारण म्हटलं की तडजोडी कराव्या लागतात, तर तडजोडी कशा करायच्या, कोणत्या पातळीपर्यंत जाऊन तडजोडी कराव्यात हे सुद्धा सांगितलेलं आहे. आणि राजकारणात कुठे आणि केव्हा थांबावं हे सुद्धा सांगितलेलं आहे. म्हणजे सुरुवात कशी करावी आणि कुठे थांबावं, कसं थांबावं आणि का थांबावं हे सगळं मी त्या पुस्तकामध्ये दिलेलं आहे.
थांबा. हं.
तर या सगळ्या पातळ्यांवर ते पुस्तक मार्गदर्शन करेल.
राजकारणात या हे सांगणं आणि येणं ही फार दोन्ही बाजू फार वेगळ्या आहेत. हां, हां, हां.
म्हणूनच मी म्हणजे पुस्तक लिहिण्यामागची मुख्य प्रेरणा तीच आहे की आपण सहज असं म्हणून जातो.
हं.
म्हणजे मी सांगण्याचा हे पुस्तकाची प्रेरणा कशी निर्माण झाली, मी पत्रकारितेत जेव्हा आलो तेव्हा मला सुरुवातीला असं वाटायचं की राजकारण हे क्षेत्र खूप वाईट आहे, राजकारणी मंडळी खूप वाईट आहे आणि त्यांच्या नादी काही लागण्यात अर्थ नाही बुवा, राजकारणी लोकांजवळ जायचं म्हणजे मग आपण भ्रष्ट जाऊ होऊन जाऊ, असं एक समज माझा होता.
हं. भ्रष्ट हां. हं.
पण माझ्याच काही सिनियर मित्रांनी मला हे सांगितलं की अरे असं नाही आहे, तू राजकारणी लोकांना समजून घे, वाईट राजकारणी आहेत तसे चांगले पण राजकारणी आहेत.
हं.
हे एक माझं त्यांनी सांगितल्यानंतर मी तो एक त्या दृष्टीने बघायला लागलो.
हं.
आणि जेव्हा मी राजकारण्यांना जवळून बघायला लागलो तेव्हा माझं असं लक्षात आलं की समाजामध्ये जर काही चांगलं घडायचं असेल, चांगलं करायचं असेल तर सगळ्यात जास्त ताकद कशामध्ये असेल तर ती राजकारणामध्ये आहे.
हं.
म्हणजे एखादा अधिकारी I S झाला, कलेक्टर झाला किंवा तो राज्याचा मुख्य सचिव झाला किंवा या देशाचा मुख्य सचिव झाला तरीही त्याला मर्यादा आहे, त्याला सत्ताधाऱ्यांचं म्हणणं ऐकावं लागतं. या देशातला टाटा बिर्लांनी समाज परिवर्तनाच्या खूप संस्था काढल्या असतील, खूप देणग्या दिल्या असतील, पण त्या माध्यमातून झालेलं समाज परिवर्तन असेल याला मर्यादा आहे.
हं.
मी माझ्या पुस्तकामध्ये खूप उदाहरणं दिली, त्यातलं एक उदाहरण असं सांगतो की आर आर पाटील एक शाळा मास्तर होते, त्यांनी राजकारणात यायचं ठरवलं, ते राजकारणात आले आणि आज मुंबईमधला डान्स बार बंद झाला आहे.
हं. ते हं. हं. चला.
तो महाराष्ट्रातल्या कितीही वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी ठरवलं असतं तरी त्याला तो डान्स बार बंद करता आला नसता. पण केवळ आर आर पाटील या राज्याचे गृहमंत्री होते, सत्तेत होते, राजकारणात होते आणि त्यांना चांगलं करावंसं वाटत होतं म्हणून डान्स बार बंद झाले. ही जी ताकद आहे ही सगळी राजकारणाची ताकद आहे आणि ही ताकद चांगल्या दृष्टीने वापरली जावी याच्यासाठी चांगली ताकद वाढली पाहिजे, चांगल्या माणसांची संख्या राजकारणातली वाढली पाहिजे. आता तुम्ही असं म्हटलात की राजकारणात या असं म्हणणं वेगळं आणि प्रत्यक्ष येणं वेगळं, तर हे सांगण्यासाठीच मी ते पुस्तक लिहिलेलं आहे.
हं. या हां हां. हं.
मी त्याच्यात अनेक उदाहरणं दिलेली आहेत. म्हणजे आर आर आबांचं एक उदाहरण आहे, तशी अनेक उदाहरणं मी दिलेली आहेत. आर आर आबा असतील तशी अनेक राजकारणातली माणसं मी तुम्हाला सांगतो, पैसा नाही. आता आपले राजू शेट्टी नावाचे खासदार तुम्हाला माहिती आहेत, ह्या ह्या माणसाला निवडणुकीसाठी लोकांनी पैसे गोळा करून दिले.
संपूर्ण लढा जो आहे.
साधा ॲग्रिकल्चर सायन्स केलेला हा माणूस ग्रॅज्युएट, जसे बाकीचे ऊस उत्पादक शेतकरी तसाच तो एक उत्पादक ऊस उत्पादक शेतकरी होता. शेतकऱ्यांसाठी काहीतरी काम करणारी शेतकरी संघटना त्याला भावली म्हणून शेतकरी संघटनेचा एक कार्यकर्ता झाला आणि आज तो माणूस खासदार झाला. तो लोकांच्या पैशांवर झाला, लोकांनी त्याला पैसे दिले निवडणुकीत विजयी होण्यासाठी. केवळ त्यांचं एक उदाहरण नाही आहे, फार लांब जायचं नसेल तर खानदेशामध्ये कुसुंबा मतदारसंघ आहे, प्राध्यापक शरद पाटील शिवसेनेतर्फे निवडून आलेले आहेत.
हं.
ते जेव्हा निवडणुकीच्या प्रचाराला जायचे तेव्हा लोक त्यांना पैसे द्यायचे, ओवाळणी टाकायचे, त्यांना ओवाळायचे बाई बाया आणि जवळचे जेवढे काही पैसे असतील तेवढे त्यांच्या ताटामध्ये टाकायचे निवडणुकीसाठी.
हं. हं.
ही फार लांब त्याच्यामध्ये एक अशी उदाहरणं दिलेली आहेत की जेव्हा मला आमची चर्चा चालू होती मंत्रालयातल्याच एका कॅबिनमध्ये की निवडणुकीमध्ये लढणं आता काही सोपं राहिलं नाही, कोट्यावधी रुपये लागतात, त्याच क्षणी लोकांनी पैसा गोळा करून निवडून आलेला एक फाटका माणूस आमदार झालेला त्या क्षणी त्या कॅबिनमध्ये आला होता.
हं, हं. हं. हं.
हे दोन हजार नऊ नंतरच्या निवडणुकीचे चित्र आहे. अविनाश धर्माधिकारी सारखा एक माणूस, त्याला लोकांनी पैसे गोळा करून दिले आणि निवडणुकीसाठी पैसा उभा करून दिला. म्हणजे असं समजायचं कारण नाही की पैसा असेल तरच तुम्ही निवडू शकतात. पैसा असला तर चांगली गोष्ट आहे, पण नसला तरी तुम्ही निवडून येऊ शकतात, हे मला त्या पुस्तकातून दाखवून द्याय द्यायचं आहे. अशी अनेक उदाहरणं मी दिलेली आहेत त्या पुस्तकामध्ये.
तर तुम्ही राजकारणाविषयी काही मूलभूत प्रश्न मांडले, त्यामागची भूमिका काय होती?
हम्म.
कारण की ते मूलभूत हां, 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 हां.
हाच हाच विषय त्याच्या मागे की मुळात चांगला माणूस राजकारणापासून लांब का राहतो?
हं.
तर माझं असं लक्षात आलं की जशा माझ्या काही धारणा होत्या राजकारणाविषयीच्या, तशा सर्वसामान्य आणि चांगल्या माणसाच्या चांगल्या माणसाच्या धारणा आहेत की राजकारण करायचं असेल, सत्तेत यायचं असेल किंवा राजकारणात जायचं असेल तर पैसा लागतो.
हं. तसं अच्छा. तो होतो. हं.
दुसरी धारणा अशी आहे की विशिष्ट जात लागते राजकारणात निवडून येण्यासाठी.
हं. हं, हं.
तिसरी धारणा अशी आहे की गॉडफादर लागतो कोणीतरी तरच आपण राजकारणात टिकू शकतो.
हं.
अशा किंवा तुम्ही गुंड प्रवृत्तीचे असावे लागतात, तुमच्या विरुद्ध गुन्हे दाखल असावे लागतात, तुमची नैतिकता वाईट असावी लागते तरच तुम्ही राजकारणात टिकू शकता, चांगल्या माणसाचं काम नाही.
पुढचे असले पाहिजेत. <laughs> हं.
अशा अनेक धारणा आहेत राजकारणामध्ये आणि त्या धारणा कशा खोट्या आहेत हे सिद्ध करण्यासाठी मी हे पुस्तक लिहिलेलं आहे.
नाही, कारण की सेल्फ हेल्प प्रकारची पुस्तकं जी आहेत ना, त्याच्याबद्दल तुमचं मत?
याच्याबद्दल शंकाच असण्याचं कारण नाही की अशी पुस्तकं यायला हवीत.
हे जे पुस्तक आहे या पद्धतीचं सेल्फ हेल्प प्रकारची पुस्तकं आहे, मार्गदर्शक, ती बाजारात खूप येतात, विविध भाषांमध्ये येतात, मराठी, हिंदी, इंग्लिश. इंग्लिशमध्ये ती यायला लागली, मग काही प्रमाणात मराठीत यायला लागली. तर तुम्हाला असं वाटतं की या प्रकारची पुस्तकं ती यावीत आणि ती वाचली जावीत? विशेषतः तरुण वर्ग, म्हणजे एकीकडे चेतन भगत वाचतो, दुसरीकडे असे अनेक लेखक आहेत की हे सेल्फ हेल्प प्रकारची पुस्तकं, आणि याचा बाजार जो आहे, म्हणजे मी मुद्दाम सांगतो तुम्हाला की आप्पा बळवंत चौकात दररोज एका गल्लीत फक्त पन्नास हजार रुपयाची ललित पुस्तकं विकली जातात आणि त्याच्यातली सत्तर टक्के पुस्तकं सेल्फ हेल्प प्रकारची असतात. तरी अशा पद्धतीची विविध विषयांवरची, म्हणजे तुमचा राजकारणाचा भाग झाला की हे सेल्फ हेल्प
सुरुवातीला मी जेव्हा या पुस्तकाचा विचार करत होतो तेव्हा माझ्या डोक्यात थोडीशी कल्पना तशीच होती की लोकांना राजकारणात यशस्वी होण्यासाठीचं मार्गदर्शन करावं. पण जेव्हा मी हे राजहंस प्रकाशनाकडे हे पुस्तक पाठवलं आणि दिलीप माजगावकर असतील, विनय सहस्रबुद्धे असतील,
बोरसे बोरसे असतील, हो.
डॉक्टर सदानंद बोरसे आहेत, आनंद हर्डीकर आहेत, या सगळ्या मंडळींशी जेव्हा चर्चा होत गेली माझी, तेव्हा त्यांची कन्सेप्ट जरा त्यांनी ती वाईड केली.
हम्म.
हे पुस्तक त्यामुळे काय झालं की हे पुस्तक केवळ त्या सेल्फ हेल्प पद्धतीचं न राहता त्याच्या खूप पुढे आपण नेण्याचा प्रयत्न केलेला आहे.
राहता.
ते कसं केलेलं आहे आपण की केवळ मी यशस्वी होण्याच्या टिप्स दिलेल्या नाही आहेत किंवा पायऱ्या दिलेल्या नाही आहेत, तर मी त्याच्या मागे भूमिका मांडलेली आहे की तुम्ही म्हणजे एखादा माणूस असं सांगेल की तुम्ही बा एल आय सी एजंट चांगले कसे बनू शकतात, तो कसे बनू शकतात हे सांगेल, पण तुम्ही एल आय सी एजंट का बनलं पाहिजे, ती समाजाची गरज आहे का, देशाची गरज आहे का, हे कदाचित तो सांगणार नाही.
हं. कसे होतात? हां. पाहिजे.
पण मी हे सांगितलं की चांगली माणसं राजकारणात का आली पाहिजे, त्याच्या मागची भूमिका मांडलेली आहे. ह्या स्टेप्स तर मी सगळ्या दिलेल्याच आहेत त्याच्यामध्ये, पण त्याच्या व्यतिरिक्त ह्या राजकारणात येण्या आल्यानंतर काय काय माहिती आवश्यक असते ती सगळी देण्याचा प्रयत्न केला आहे, जो या पुस्तकाचा सेकंड भाग.
जो सेकंड भाग आहे याचा याचा सेकंड भाग.